ओम शांती. 9 डिसेंबर 1989. या मुरलीचं नाव आहे योगयुक्त युक्तियुक्त बनण्याची युक्ती. आज बाप दादा सगळ्या मुलांमधून दोन प्रकारचे मुलं पाहत आहेत. एक आहे नेहमी युक्तियुक्त आणि प्रत्येक कर्मात युक्तियुक्त. दुसरे आहेत योगी, पण नेहमी योगयुक्त नाही आणि नेहमी प्रत्येक कर्मात स्वतः युक्तियुक्त नाही. मनसा वाचा कर्मणा तिन्हीमध्ये कधी कशात तर कधी कशात युक्तियुक्त नाही. ब्राह्मण जीवनाची विशेषता आहे अलौकिकता, योगयुक्त आणि युक्तियुक्त. नेहमी योगयुक्त राहण्याची सोपी पद्धत आहे नेहमी स्वतःला सारथी आणि साक्षी समजून चालणे. स्वतःला सारथी समजल्याने सर्व कर्मेंद्रिया नियंत्रणात राहतात. जेव्हा माया वार करते तेव्हा कोणती ना कोणती स्थूल कर्मेंद्रिय अथवा सूक्ष्म शक्तीला परवश करते आणि वशीभूत करते. एका गोष्टीत वशीभूत झाले की सगळेच भूत एकामागोमाग प्रवेश करतात. सगळे भूत आले की समर्थीला स्वार्थी बनवतात. जेव्हा तुम्ही सारथीपणच्या स्थितीमध्ये येता तेव्हा भूतांना पळवण्याचा प्रयत्न करता. अशा स्थितीला योगयुक्त स्थिती म्हणत नाही. सारथी म्हणजे आत्मअभिमानी, कारण आत्माच सारथी आहे. ब्रह्माबाबांनी याच विधीने नंबर 1 ची सिद्धी प्राप्त केली, म्हणून बापही यांचा सारथी बनला.
सारथी बनण्याचा यादगार बाबांनी करून दाखविला. सारथी बनून सारथी जीवनात अति न्यारी आणि अति प्यारी स्थितीचा अनुभव करवला. कारण देहाला अधीन करून बाप प्रवेश होतात, म्हणजेच सारथी बनतात. म्हणून न्यारा आणि प्यारा आहे. बापदादा म्हणतात, अशुद्ध संस्कार, व्यर्थ संस्कार विसरू शकत नाही आणि म्हणतात मला असे म्हणायचे वा करायचे नव्हते, पण हा माझा पुराणा स्वभाव वा संस्कार आहे. अशुद्ध विसरत नाही, मग शुद्ध संस्कार का विसरता? सारथीपणची स्थिती स्व उन्नतीचे शुद्ध संस्कार दाखवते. सारथी बनून चालायचे. सारथी साक्षी बनून पाहतीन, विचार करतीन, सगळे करत असतानाही निर्लेप राहतील. ब्रह्माबाबांशी खूप प्रेम आहे ना? प्रेमाची निशाणी आहे समान बनणे. प्रत्येक कार्य करत असताना स्मृती ठेवा, मी निमित्त आहे. जे आणि जसे कर्म मी करेन, मला पाहून दुसरे करतील. काम कोणतेही असो, पण स्थिती योगयुक्त आणि युक्तियुक्त पाहिजे. जशी मती तशी गती असते. बापाची मत श्रेष्ठ आहे तर गतीही श्रेष्ठ असेल. असे म्हणतात, अंतमते सो गते. कारण बाप चक्राच्या अंतमध्येच येऊन श्रेष्ठ मत देतात. या वेळेचे प्रत्यक्ष फळ अनेक भविष्य जन्माच्या फळापेक्षा श्रेष्ठ आहे. ईश्वराद्वारे फळ मिळेल असा विचार तर कधी केलाच नव्हता. जिथे माझेपणा आहे तिथे त्रास होतो. नेहमी तुझे म्हणजे स्वमानमध्ये राहणे. बेहदचा बाप आहे तर प्राप्ती पण बेहदची आहे. ओम शांती.